दीदी मी आलो आला मा भाऊ ना तनाचा बस रे काय घेतो चहा पाणी कॉफी आईस्क्रीम फालूदा बोल काय घेतो बोल बाप रे आईस्क्रीम आणि फालूदा तुन बर का देवची फ्रँचाईज घेतली काय साधा चहा घेऊन ये फक्त बस ठीक आहे चल चहा घेऊन येते मी दाजे कुठे अरे बोल ना त्यांना झाला जेव्हा पाहिजे कामच करत होता ते काही सलमानाची सुट्टी आहे का नाही त्यांना अरे रे इथे मी तू काय बोलला ऐकलं मी ना थांबा आलो मी तिकडे अरे नमस्कार अरे बस रे ओव्हर ऍक्टिंग नको करू बस खरं तास आला तू एवढा लवकर आला आला कोणता बैल का त्या सध्या जोडी लागते तुम्ही काय झालं मी जेव्हा पण आलो तेव्हा कामच करत राहतो तुम्ही थोडा सणवार आहे थोडा सुट्टी वगैरे घ्यायची माणसाला फॅमिली टाइम स्पेंड करायचा काय येतात कम्प्युटर बसत राहतो तुम्ही हे बाय भाऊ बोल्यामध्ये आणि कर्यामध्ये लय फरक राहतो त्या अजून लग्न व्हाईल ना त्याच्यामुळे तुला या गोष्टी समजत नाहीये त्यावर जेव्हा जिम्मेदारी पडीन ना तेव्हा तुला समजील तुम्ही सिरियस होऊन गेले सला जाऊ द्या हो काय तुम्ही सिरियस वातावरण कसं घरातलं वातावरण सांगते ना वातावरण काय रे संसार म्हणल्यावर थोडंफार भांड्याला भांडं लागतंच म्हणजे तुम्ही बांधता का काय झाला माय अरे माया मी नी भांडत ते माय मायचं आणि तिचं थोडाफार होतच राहता बनगडी नवीनच ऐकते मी मग काय होतं मग भांडण मध्ये तुम्ही कोण बोलता मग कोणाला बोलतो म्हणजे ज्याची चुकी असेल ते तर बोलीन ना मी तुला काय वाटतं त्या बहिणीस बोलत मी माझ्या बहिणीला ना तुम्ही माच फोन लावतो फोन ठेव रे बाईला लगेच फोन लावू आला का तू बी गुबीला जायला दिसतो आला तुम्ही जाला कुठे पाच बस तुमचं मी चालू चालू राखी मानून पाचशे रुपये जावं आता तिचे बी पाचशे रुपये मीच देऊ का तू का मला लाल समजतो का रे तुम्हाला पैसे देणे का मला मग फोन लावतो मी घे रे बो तू बी काय लगेच फोन लावतो दर घे पाचशे ना पण हा राय छोट्या छोट्या गोष्टींवरून फोन काय लावतो लगेच बाईवानी आता नाही झाली दहा रुपयाची राखी येऊन लगेच सोळा लिहून गेली भी